माझं नाव शेख अस्लम, मी सिडकोचा रहिवासी व इथला सामाजिक कार्यकर्ता. आज आपल्या माध्यमातून मी सिडकोकरांना आणि प्रशासनाला हे सांगू इच्छितो की माझ्या मागे जे तुम्ही पाहत आहात हे गेल्या आठ दिवसापासून संभाजी चौक, बालाजी मंदिर या भागामध्ये नळाचा सप्लाय होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये नळाच्या पाईपलाईनमध्ये इथं मेंटेनन्स निघालेला आहे. आजपासून दोन ते तीन वर्षाआधी ज्यावेळेस या रस्त्याचं काम झाला होता त्यावेळेस आम्ही महानगरपालिकेला, प्रशासनाला निवेदनाद्वारे दोन ते तीन वेळेस मी स्वतः एक अर्ज केला होता, एक विनंती केली होती की रस्त्याचं काम गेल्या पंचेचाळीस ते पंचेचाळीस वर्षानंतर सिडकोला एक चांगल्या प्रकारचा उत्कृष्ट दर्जाचा रस्ता भेटलेला आहे, लाभलेला होता. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये प्रॉब्लेम हे झाला होता की रस्त्याच्या मध्यभागी आपल्या सिडको हडकोला नळाचं सप्लायची लाईन टाकलेली होती. त्यावेळेस निवेदनाद्वारे मी महानगरपालिकेच्या कमिशनर साहेबांना, आयुक्त साहेबांना हे विनंती केली होती की आपण जे आहेत रस्त्याच्या दोन्ही बाजूने एक नवीन अल्टरनेटिव्ह लाईन टाकून ठेवावी, जेणेकरून जर उद्या चालून जर असं मेंटेनन्सचा जर काही विषय आला असेल आला असता तर आपण त्या मेंटेनन्सच्या विषयाला रस्त्यावर धक्का न देता हे काम करू शकलो असतो. पण महानगरपालिकेने याकडे दुर्लक्ष दिलं. विशेषतः माजी मुख्यमंत्री, तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी स्वतः उपायुक्त गिरीश कदम साहेब यांना फोन केला होता आणि त्यांना ही सूचना दिल्या होत्या की जे काही आपण खर्च लागेल, जे एस्टिमेट तुम्ही बनवाल त्याच्यासाठी मी फंड द्यायस तयार आहे. तत्कालीन आमदार माननीय मोहनराव हंबर्डे साहेब यांनी स्वतः सांगितले होते, जे काही फंड असतील, जे काही लागतील ते मी पूर्तता करेन, तुम्ही एस्टिमेट तयार करा. पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून दुष्ल दुर्लक्ष झाल्यामुळे आज हे रोड फोडण्याची नौबत आलेली आहे. रोडाचं काम अजून पूर्णतः कंप्लीट झालेला पण नाही, साईडचे पेवर्स बाकी आहेत, पाहू शकता तुम्ही. स्ट्रीट लाईटचं काम सध्या चालू आहे. रस्त्यात दीड वर्ष झालं नाही या रस्त्याला आणि हे खोदायची नौबत जर आली तर याच्यामध्ये प्रशासन कोणाच्या सपोर्टमध्ये आहे, जनतेचं सहकार्य करण्यासाठी आहे का गुत्तेदारांच्या पोट भरण्यासाठी आहे, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी या सामाजिक कार्यकर्त्याच्या जास्त मी एक सिडकोकर या नात्याने तुमच्या समोर तुमच्या माध्यमातून प्रशासनाला हे सांगू इच्छितो की आता जर तुम्ही हे रोड फोडला तर या क्वालिटीचा, या दर्जाचा रस्ता तुम्ही बनवू शकणार नाही. हे रस्ता जे प्रकारे क्वालिटीचं बनलेला आहे, येणाऱ्या वीस पंचवीस वर्ष या रस्त्याला बघायची गरज नव्हती. पण जर असा कारभार जर असाल असला तर मग हे सामान्य जनतेच्या पैशाचा उधळ आहे. हे प्रशासनाला गांभीर्याने गोष्ट घ्यावीच लागेल. आता तरी या प्रशासनाला माझी विनंती आहे आणि उद्या आमचा एक शिष्टमंडळ, सिडकोकरांचा शिष्टमंडळ महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना भेटून याची विनंती करू की येणाऱ्या काळात तरी असल्या येणाऱ्या समस्यांना त्यांनी निवारा करून द्यावा, जेणेकरून झालेल्या चांगल्या कामाचा उद्ध्वस्त करू नये ही विनंती करतो.